आपण पाहताय changbhalanews. Karad दक्षिणच्या नवनिर्वाचित आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी आजच प्रशासकीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीत कराडमधील पाटण कॉलनी झोपडपट्टीसह आगाशिवनगर, छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसह अन्य ठिकाणी असलेल्या झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अग्रक्रमाने मार्गी लावण्याचे निर्देश प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिले. येणाऱ्या 5 वर्षात एकही माणूस झोपडपट्टीत न राहता त्याला स्वतःचे हक्काचे घर मिळवून देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून लागेल ती मदत करण्याची ग्वाहीही डॉक्टर अतुलबाबांनी यावेळी दिली. कराड शहराच्या पुढच्या 25 वर्षांचा विकास आराखडा निश्चित करण्याची गरज असून साबरमती रिव्हरफ्रंट प्रकल्पाच्या धर्तीवर कराड शहरात कृष्णा कोयना नदीकाठी रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट प्रोजेक्ट साकारण्याचा आपला मानस असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. शहरातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी हायड्रॉलिक पार्किंग किंवा मल्टी स्टोरेज पार्किंग व्यवस्थेचा विचार करणे शक्य असून त्याबाबतचा निश्चित आराखडा प्रशासनाने तयार करावा. सरकारकडून निधी आणण्याची जबाबदारी माझी असेल, असेही डॉक्टर अतुलबाबांनी यावेळी सूचित केले. या बैठकीला प्रांताधिकारी अतुल मेहत्रे यांच्यासह पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.